गावातील रस्ता चोरीला गेला. प्राप्त झालेल्या माहितीनुसार संघर्ष राष्ट्रप्रेमी आघाडी यांनी केलेल्या निवेदनानुसार सामाजिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांना माहितीच्या अधिकाराखाली निवेदन देऊन सुद्धा पाहिजे तशी प्रक्रिया राबवली गेली नाही. त्यांनी काही कागदपत्रे सादर केली असून त्यामध्ये विस्तृत विवरण दिलेले आहे.
विजेचा अपव्यय चालू आहे.
नुसता कागदावर कारवाई करून रस्ता तयार केला.
फॅन सुरू आहे पूर्ण.
गावातील लोकांनी त्यांच्याबद्दल गौरव कुमार इंगळे यांना माहिती दिली. रस्त्याचे बिल काढून रक्कम गेली कुठे? संघर्ष राष्ट्रप्रेमी आघाडी गौरव कुमार इंगळे यांच्याशी केलेली बातचीत. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र मीडिया, प्रत्यक्ष आपल्यासोबत.
आज आपण आलेलो आहोत सार्वजनिक बांधकाम उपविभाग मंगरुळपीर येथे आणि जी तक्रार आहे राष्ट्रप्रेमी संघर्ष आघाडी प्रमुख गौरवकुमार इंगळे यांची, की त्यांच्या तक्रारीवर काहीही कारवाई झालेली नाही आहे. या संदर्भात आपण त्यांच्याकडून त्यांचे मत जाणून घेऊया. बोला.
<clears throat> मी दोन हजार तेवीस सालच्या पाचव्या महिन्यामध्ये एक अर्ज दिला होता. तो अर्ज सॉरी दोन हजार चोवीस सालच्या पाचव्या महिन्यामध्ये मी एक अर्ज दिला होता. तर त्या अर्जाच्या अनुषंगानं मी वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर उपविभागातील उपविभागाअंतर्गत झालेल्या विकास कामाच्या संदर्भामध्ये अदा केलेल्या बिलाच्या कॉपी आणि त्याच्या मेजरमेंट बुकची नक्कल मागितली होती. त्या संदर्भामध्ये चौदा मेला अर्ज दिल्याच्या नंतर तिथून सहा महिन्यानंतर मला काही माहिती मिळाली नाही. मात्र मी अपीलमध्ये जाईल जा गेलो आणि अपीलमध्ये गेल्यानंतर तिथून सहा महिन्यानंतर माझी तिथे अपील झाली आणि सुनावणी झाली की यांना सात दिवसाच्या आत माहिती द्या. म्हणजे साधारणतः त्या अपील अर्जाच्या अनुषंगानं त्या ठिकाणी मी गेलो असता सात दिवसात माहिती द्यावी असे कळवण्यात आले. मग सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला मला माहितीचे अवलोकन करण्यासाठी बोलावले. त्यामध्ये उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग यांना मी पत्र दिलं आणि कळवलं की माहिती अधिकार कायद्याअंतर्गत देण्यात येत असणारी माहिती अवलोकन केल्यास ती अपूर्ण असण्याबाबत, म्हणजे मला दाखवलेली माहिती ही अपूर्ण आहे असा त्या ठिकाणी मी सार्वजनिक बांधकाम उपविभाग मंगरुळपीर यांच्या डेप्युटी इंजिनियर इंजिनियरला लेखी निवेदन दिलं.
त्यानंतर ही माहिती अपूर्ण आहे. मग परत माहिती अधिकार कायद्यामध्ये मी विकास कामांची यादी बोलावली आणि त्या यादीच्या अनुषंगानं ज्या विकास कामांवर मला शंका आहे त्या विकास कामांच्या बिलाच्या कॉपी आणि एम बी हे मी यांना यापूर्वी दिलेल्या माहिती अधिकाराच्या अनुषंगाने मागत आहे.
माहितीच्या आधारे आप.